जय हरी बंधू भगिनींनो, आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आपणासाठी आज घेऊन आलो आहे नवीन व्हिडिओ, मातामह श्राद्ध म्हणजे काय. बंधू भगिनींनो, एखादी जातक मृत पावतो त्यावेळेस त्याला फक्त मुली संतती असतात, मुलगा संतती नसते. अशा वेळेस पूर्वीच्या काळी लोक एखादी मुलगा दत्तक घ्यायचे आणि त्याला आपला वारस बनवायचे आणि तो वारस, तो उत्तराधिकारी त्या जातकाचे श्राद्ध कर्म वगैरे करत होता. परंतु अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो की असं दत्तक घेण्याची पद्धत कमी झालेली आहे. त्यामुळे एखाद्या जातकाला जर मुली असतील तर तो जातक आपल्या संपत्तीचा किंवा आपला वारसदार म्हणून आपल्या मुलीला नियुक्त करतो आणि अशा वेळेस त्या जातकाचे जे श्राद्ध असतात ते श्राद्ध त्या मुलीच्या मुलाला म्हणजेच नातवाला करावे लागतात. तर मातामह हे जे श्राद्ध आहे हे तो जो नातू असतो तो नातू करत असतो, म्हणजेच मुलीचा मुलगा. आणि हे श्राद्ध केव्हापर्यंत करायचे असते? जोपर्यंत त्या नातवाचे वडील जिवंत आहे, म्हणजेच मृत व्यक्तीचा जावई जिवंत आहे, तोपर्यंतच त्या जातकाचा नातू म्हणजेच मुलीचा मुलगा मातामह श्राद्ध करतो. आणि ज्यावेळेस मृत व्यक्तीचा जावई मृत पावतो तेव्हापासून त्या मृत व्यक्तीचे श्राद्ध लोप पावतात. त्यानंतर त्याच्या नातवाला त्याच्या वडिलांचे श्राद्ध करावं लागतात. त्यामुळे आईच्या वडिलांचे म्हणजे आजोबाचे श्राद्ध करण्याची गरज नसते. तर आपण बघतो की पितृपक्षामध्ये जे श्राद्ध असतात ते श्राद्ध करण्याचा अधिकार हा फक्त मुलाला असतो, मुलीला नाही. तर मातामह श्राद्ध हे जे असतात ते श्राद्ध नवरात्राच्या पहिल्या दिवशी अश्विन शुक्ल प्रतिपदा या तिथीला करतात. म्हणून बंधू भगिनींनो, जर एखादी मुलगी आपल्या वडिलांचे श्राद्ध करत असेल तर ते श्राद्ध पितृपक्षात न करता ते श्राद्ध पितृपक्ष संपल्यानंतर सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी करतात. तर या श्राद्धाला मातामह श्राद्ध म्हणतात. तर या दिवशी म्हणजेच यावर्षी मातामह श्राद्ध हे 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी येत आहे. तर ज्या मुली आपल्या वडिलांचे श्राद्ध घालतात त्यांनी 22